नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना शिंदे गटाकडून सुरू करण्यात आलेला पलावा पूल पुन्हा बंद करण्यात आला. पुलाचे काम अपूर्ण असल्याने पूल बंद करण्याची वेळ शिवसेना ठाकरे गटाचा आरोप. शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख राहुल भगत यांनी पुलाची केली पाहणी. शिवसेना शिंदे गटाकडून सुरू करण्यात आलेला पलावा पूल पुन्हा बंद करण्यात आला.
यावर माध्यमांनी दोन केले तरी या पुलाचे काम पूर्ण झाले नाही. घाईघाईत आज सकाळी सत्ताधाऱ्यांनी या पुलाचे उद्घाटन केले आहे. उद्घाटन झाल्या झाल्या येथे चार आमच्या रस्ता पूल बंद केलेला आहे, लावायला सुरुवात केली आहे. त्याचं कारण असं की त्या रस्त्यावर टेंडर होतं, त्या टेंडरमध्ये मास्टर क्लिअर यावर होता तो करण्यात आलेला नाही आणि तात्पुरते येथे प्राईम कोट व बेसकोट टाकून डांबरी रोड बनवून टाकला. त्यामुळे रस्ता गुळगुळीत होऊन गाड्यांचे सकाळी अपघात झालेले आहेत. आमच्या प्रशासन होते की अजून 15 दिवस गेले असते तर काय झाले असते. घाईघाई उद्घाटन करून तुम्ही जनतेला काय वेठीस धरताय. 7-8 वर्षांनी काम सुरू झाले आहे, तेही व्यवस्थित पद्धतीने पूर्ण झालेले नाही. अशा प्रकारे उपजिल्हा प्रमुख राहुल भगत यांनी या पुलाची पाहणी करत सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडले.
या पुलाची वर्क ऑर्डर झाली होती 2018मध्ये. आज 6 वर्ष होऊन गेले तरी या पुलाचं काम पूर्ण झालं नाही. घाईघाईत आज सत्ताधाऱ्यांनी उद्घाटन केलं या पुलाचं सकाळी आणि उद्घाटन झाल्या झाल्या इथे बाईकवर 4-5 लोक पडले असं आमच्या निदर्शनास आलं. त्यासाठी आम्ही इथे येऊन बघायला आलो की काय कारणास्तव हे बंद करण्यात आलेलं आहे.
कारणावस्त नाही, त्यांना बघितलं नाही ना, इथं ऑइल पडलेला होता, त्याच्यामुळे गाड्या घसरल्या,
आल्यानंतर बघितलं तर इकडे त्यांनी जे रस्त्यावर बिटुमिन केलेलं आहे त्या बिटुमिनवर त्यांनी आत्ता क्रश सँड टाकायला सुरुवात केली आहे.
लोक पडली इथं.
त्याचं कारण असं आहे की या रस्त्याचं काम जे टेंडर होतं त्या टेंडरमध्ये मास्टेक लेअर यावर होता, पण तो करण्यात आलेला नाही आणि तात्पुरते इथे प्राईम कोट आणि बेस कोट टाकून त्यांनी डांबरी रोड बनवून त्याच्यावर बिटुमिन स्प्रे केला आहे. त्याच्यामुळे तो सरफेस झाला गुळगुळीत, त्यामुळे गाड्या निसटून इकडे सकाळी 2-3 अपघात झालेले आहेत. तर आमची प्रशासनाला हीच मागणी आहे की घाईघाईत उद्घाटन करण्याचं काय कारण? जर उशीर घालवलाच होता, इतके दिवस घालवले होते, अजून 15 दिवस गेले असते आणि त्याच्या पुढचं काम केलं असतं तर तो बेटर झालं असतं. घाईघाईत उद्घाटन करून तुम्ही पब्लिकला का वेठीस धरताय? आणि या सगळ्या गोष्टीचा impact end of the day जनतेलाच भोगावं लागतं. आज 7-8 वर्ष झाले तुमचं काम झालं नाही. रस्त्याची एक बाजूचाच पूल आत्ता कंप्लीट झाला आहे, तो पण पूर्ण झाला नाही आहे.
प्रत्येक गोष्टी त्यांनी राजकारण आणू नये एवढीच फक्त अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.